नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे सर्वांचे स्वागत करत आहे. आता नाशिक, मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि पालघर या परिसरात, वलसाड, सुरत ह्या परिसरात मुसळधार पावसाचे ढग आहेत. पाऊस पडून गेलेला आहे गर्जना करत. अकोला, लोणार, पुसाड ह्या परिसरात थोडासा पावसाचे ढग दिसतात. पुसाडला बऱ्यापैकी पावसाचे आता ढग आहेत. उर्वरित भागात पुणे, सातारा, सांगली, अकोला, सोलापूर, लातूरला हवामान कोरडं म्हणजे हा ढगाळ हवामान परिस्थिती आहे, फक्त पावसाची शक्यता नाही. एकंदरीत पाऊस हा मान्सून उदयपूर म्हणजे उत्तर भागात जाऊन पोहोचलेला दिसून येतो आहे. मध्य प्रदेशाच्या पण पुढे पाऊस गेलेला आहे मान्सूनचा. रात्रीतून पाहायला गेलं तर रत्नागिरी व कोकणपट्टीत हलका मध्यम पाऊस आहे. रत्नागिरी साईडला मुसळधार पावसाची शक्यता आहे. पणजी म्हणजे गोव्या साईडला सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. उर्वरित भागात ढगाळ हवामान परिस्थिती व हलके चिटचिट राहील. त्याला लागून लगतच्या भागामध्ये अमरावती, नागपूर, गोंदिया, बेतूल ह्या भागात हलकासा पावसाची शक्यता रात्रीतून बनते. मालेगाव, जळगाव, खंडोबा, बडवानी म्हणजे इकडे महाराष्ट्राच्या उत्तर भागातून सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता रात्रीतून बनत आहे. इकडे सोलापूर, कलबुर्गी, बिदर ह्या पण साईडला हलकासा पावसाचे ढग व पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. एकंदरीत तापमान पाहायला गेलं तर तापमान पहाटेचं 28 ते 24-25 सेल्सिअस तापमान महाराष्ट्रात व कर्नाटकात राहण्याची शक्यता आहे पहाटेचं तापमान हे. आणि दुपारचं तापमान पाहायला गेलं तर 29, 33, 34 सेल्सिअस तापमान संपूर्ण महाराष्ट्रात राहील. कर्नाटकात सुद्धा तीच परिस्थिती आहे. उद्याच्या भागात मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नंदुरबार वगैरे आहेत ह्या भागात गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता सुरुवात होणार आहे उद्यापासून. इकडे रत्नागिरी परिसर, सावंतवाडी, गोवा ह्या परिसरातसुद्धा पावसाची शक्यता आहे, मध्यम ते जोरदार. सांगली भागात हलकासा पावसाची शक्यता आहे. सोलापूरला गडगडाटी पाऊस आहे आणि लोणार, नांदेड, पुसाड, आदिलाबाद, अकोला, बीड ह्या भागात गडगडाटी पाऊस उद्या होण्याची शक्यता वाटत आहे. एकंदरीत गडगडाटी परत पाऊस होणार आहे. पावसाचा जोर परत वाढणार आहे असं पुढं दिसतं. लातूर, सोलापूर ह्या साईडला हलकासा पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर ओसरला आहे, पण आता स्थानिक वातावरण बनवून गडगडाटीची पावसाची शक्यता आता जास्त बनत चाललेली आहे. आणि ह्याच गडगडाटी पावसामध्ये जास्ती प्रमाणात पाऊस थोड्याच वेळासाठी असतो, पण गडगडाट चांगला असतो. उद्या ह्या मॉडेलनुसार पणजी साईड म्हणजे कोकणपट्टीला मुसळधार पावसाची शक्यता आहे. सांगली, उर्वरित सांगली, हुबळी, या साईडला हलकासा पावसाची शक्यता आहे. कर्नाटकातून पाहायला गेलं तर ते आणि महाराष्ट्रात नाशिक, छत्रपती संभाजीनगर, मुंबई ह्या भागाला हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. मुसळधार पण पाऊस पडायची शक्यता आहे. सांगली, सोलापूर परिसरात थोडंसं मुसळधार म्हणजे मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अकोला, नागपूर, चंद्रपूर, नांदेड ह्याला हलक्याशा पावसाची शक्यता आहे. सर्वत्र हलक्याची पावसाची शक्यता जास्ती करून बनते. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि ह्या मॉडेलनुसार बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या उत्तर भागातून पाऊस पुढे सरकलेला दिसून येतोय आणि महाराष्ट्रात सर्वत्र कोकणपट्टी वगळता सर्वत्र हलक्याशा पावसाची शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत या 4-5 दिवसांना पावसाचा जोर वाढेल. मुंबईला, कोकण किनारपट्टीला मुसळधार पावसाची शक्यता आहे. नाशिक, जळगाव, अकोला, चंद्रपूर, नागपूर ह्या परिसरात हलका ते मध्यम जोरदार पावसाची शक्यता बनत चाललेली आहे.